नमस्कार, ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रात आपले सहर्ष स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज पहा. करमाळा तालुक्यात थरारक घटना, जन्मदात्या बापाकडून दोन चिमुकल्यांची विहिरीत टाकून हत्या. करमाळा तालुका एका अत्यंत धक्कादायक व मन हेलावून टाकणाऱ्या घटनेने हादरला आहे. करमाळा तालुक्यातील पश्चिम भागातील केत्तूर गावात एका जन्मदात्या बापाने आपल्या पोटच्या जुळ्या सात वर्षाच्या चिमुकल्या मुलांना विहिरीत टाकून निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. मृत मुलांमध्ये एक मुलगा व एक मुलगी असून त्यांची नावे शिवांश सुहास जाधव वय सात व श्रेया सुहास जाधव वय सात अशी आहेत. आरोपी वडिलांचे नाव सुहास ज्ञानदेव जाधव वय बत्तीस असून तो महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळात झरे येथे विद्युत ऑपरेटर म्हणून कार्यरत असल्याची माहिती आहे. प्राथमिक माहितीनुसार किरकोळ कारणावरून रागाच्या भरात सुहास जाधव याने आपल्या दोन्ही जुळ्या मुलांना रेल्वे स्टेशन शेजारी असलेल्या विहिरीत ढकलले. त्यानंतर काही वेळाने त्यानेच घरी फोन करून हा प्रकार सांगितला. कुटुंबियांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत दोन्ही चिमुकल्यांचा मृत्यू झाला होता. ही घटना आज सकाळी घडली असून माहिती मिळताच करमाळा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. आरोपी केतूर येथील रहिवासी असून त्याची शेती हिंगणी हद्दीत आहे. जन्मदात्या बापानेच असे राक्षसी कृत्य केल्याने नागरिकांमध्ये तीव्र शब्दात संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी करमाळा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास करमाळा पोलीस करत आहेत. या अमानुष घटनेने करमाळा तालुका सुन्न झाला असून मानवतेला काळीमा फासणाऱ्या या कृत्याने समाज हादरून गेला आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी अलीम शेख, करमाळा प्रतिनिधी.